हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत. पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर 1, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर 2, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
महाविकास आघाडी म्हणून आम्ही आहोत. काँग्रेस आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, आम्ही तिन्ही आणि आमचे जे मित्रपक्ष आम्हाला सहकार्य करतील, एकत्र येतील, त्यांच्याबरोबर आम्ही ही महाविकास आघाडी एकत्र आलेलो आहोत आणि पुढं निवडणुकीला सामोरं जातो आहोत. याकरता आता लोकसभेच्या जागेकरता म्हणून 48 जागांचा जो विषय आहे तो घेऊन आम्ही बैठका सुरू आहेत. वाटप अत्यंत व्यवस्थित पद्धतीनं चाललेलं आहे. निवडून येण्याची क्षमता हा विषय त्यामध्ये आहे. आकडा कोणाचा किती याला महत्त्व आम्ही देत नाही. निवडून येण्याची क्षमता जिथं जिथं असेल तिथे आम्ही आमच्या आघाडीच्या एका पक्षाचा उमेदवार, आघाडीचा उमेदवार म्हणून उभा राहणार आहे. खूप व्यवस्थित पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत.
वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भात चर्चा होती की त्यांना निमंत्रण उशिरा देण्यात आलं, बोलवायचंच नव्हतं.
नाही, असं काही नाही. आम्ही सतत संवाद आमचा आहे. संपर्कामध्ये शिवसेनेचे नेते मंडळी, राष्ट्रवादीचे स्वतः आदरणीय पवार साहेब हे सुद्धा संपर्कात त्यांच्या आतापर्यंत होते आणि त्यामुळे तो संवाद आमचा ठीकपणे चाललेला आहे. आणि ज्यावेळेस देश एका वेगळ्या वळणावर आहे, लोकशाहीचं होणार काय, राज्यघटनेचं होणार काय, असं ज्यावेळेस शंका प्रत्येकाच्या मनामध्ये येते आहे त्यावेळेस आता वेगळं आम्हाला एकामेकापासून राहून चालणार नाही. एकत्र पद्धतीनं ही लढाई या देशाच्या लोकशाहीकरता जे विरोध करतायत, लोकशाहीला मोडीत काढण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्या विरुद्ध लढावी लागणार आहे. त्यामुळे ही ऐतिहासिक अशी ही लढाई लोकसभेची आहे. देशाचं, लोकशाहीचं, राज्यघटनेचं भवितव्य ठरवणारी असल्यामुळं आम्ही सगळेजण पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत एकत्र पद्धतीनं, चांगल्या पद्धतीनं लढाई करण्याचा.
काल रात्री अशी बातमी समोर आली की प्रकाश आंबेडकर यांच्या पत्रानंतर जागा वाटपाचे निर्णय हायकमांडनं बाळासाहेब थोरात आणि अशोक चव्हाण यांना दिलेले आहेत.
यामध्ये तर चर्चा करण्याचे अधिकार जे आहे ते आमचे अध्यक्ष, काँग्रेसचे अध्यक्ष म्हणजे नानाभाऊ पटोले हे आहेत आणि त्याबरोबर आम्ही अशोकरावजी आणि मी त्याच्या आम्ही तिघंजणं चर्चा ही करत असतो. गरज असेल तसं आवश्यक ते त्यातलं आम्हाला पाहिजे ते नेते मंडळी आम्ही बरोबर घेतो.
असं काही फक्त आमचं असं नाही आहे, त्यामध्ये आम्ही तिघंही करतो आणि शेवटी नानाभाऊ पटोले हे अध्यक्ष आहेत, अध्यक्षाचा मान अध्यक्षाला द्यावाच लागतो.
एकीकडे राज्यात महाविकास आघाडी भक्कमपणे सामोरं जात असताना इंडिया आघाडीत मात्र फूट पडताना दिसते. ममता बॅनर्जी नाराज आहेत, नितीश कुमार नाराज आहेत, कसं पाहता या गोष्टीकडे?
नाही नाही, इंडिया आघाडी सुद्धा भक्कमच राहणार आहे, कारण हे निवडणूक एक ऐतिहासिक निवडणूक होणार आहे आणि पुढचं देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे, लोकशाहीचं आणि राज्यघटनेचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. त्यामुळं काही इकडं तिकडं थोडंफार, कारण शेवटी जागेचं वाटप हा एक मोठा विषय असतो, त्यामुळं काही चर्चा होत असतील, काही होत असलं तरी ही इंडिया आघाडी भक्कम राहील.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.